महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर धुळे जिल्हा युवासेनातर्फे सातपुडा वसतिगृहातील विद्यार्थ्यांना फराळ वाटप कार्यक्रम करण्यात आला. समाजातील मुख्य प्रवाहातील नागरिक मोठ्या उत्साहात सण साजरे करत असतात, परंतु वसतिगृहातील विद्यार्थ्यांना कोणतेही सण उत्सव साजरा करता येत नाही, म्हणून आज युवासेनेने विद्यार्थ्यांसोबत महाशिवरात्री उत्सव साजरा केला. या कार्यक्रमामुळे सातपुडा वसतिगृहातील विद्यार्थी आनंदाने भारावून गेले. या कार्यक्रमाप्रसंगी युवासेनेचे जिल्हाप्रमुख हरीश माळी, उपजिल्हाप्रमुख कुणाल कानकाटे, युवती सेना विस्तारक सोनी सोनार, अंकुश कंकारिया, महानगर प्रसिद्धी समन्वय जयेश फुलपगारे व युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज युवा सेनेतर्फे महाशिवरात्रीचा पावन पर्वावर, पावन मुहूर्तावर आज विद्यार्थ्यांना फराळ वाटप कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. मुख्य प्रवाहात नागरिक मोठ्या प्रमाणावर हा महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करत असतात, परंतु वसतिगृहातील मुलं जे असतात त्यांना असा कोणत्याच सणाचा आनंद व उत्सव साजरा करता येत नाही. हेच औचित्य साधून आम्ही आज त्यांना फराळ देऊन सातपुडा शाळेतील वसतिगृहातील विद्यार्थ्यांना सोबत महाशिवरात्री या ठिकाणी साजरी केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.